झालं, तारीख काढलं किंवा मग असं काही झालं, कार्यक्रम फायनल झालं. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्व? मजेत असाल तर सर्वांना एक विशेष सांगायचं आहे की आमचा जो मागच्या पण पाहिला असेल मी, आज पंधरा दिवस झालेले आहे. म्हणजे ज्या दिवशी आम्ही शुक्रवारी कार्यक्रम ठेवला होता आणि आजचाही शुक्रवारचा आहे. तर विशेष म्हणजे तो कार्यक्रम रद्द झाला होता, तुम्ही पाहिला असेल व्हिडिओमध्ये. तर तोच कार्यक्रम पुन्हा आज ठेवलेला आहे. तर आम्हाला निघायचा थोड्या वेळातच पिंजरला. तर बराच उशीर झाला आहे, पण खरंच सर्वजण घाई करत आहे किंवा चला लवकर जायचं आहे म्हणून. तर काय आज विशेष फायनल आहे का?
आज फायनल आहे. हो.
म्हणजे समजा जे मुलगी पाहण्याचा कार्यक्रम झालेला आहे पहिले, आणि त्याच्यानंतर आपल्या इथे एक व्हिडिओ बनवलेला आहे मी, तो व्हिडिओ पण सोडणार आहे की बा पाहुणे आले होते आमच्या घरी, त्यांना सर्व घर वगैरे बघितलं होतं त्यावेळेस, जेवण वगैरे केलं होतं त्यांना.
हा हा हा. हा हा हो हा
तर त्या व्हिडिओ पण येणं आल येईल तुम्हाला. म्हणजे हा व्हिडिओ पहिलं पहिले तो राहील, त्याच्यानंतर हा व्हिडिओ येईल.
हा.
तर बघा अशा प्रकारचे सर्व काही कार्यक्रम झा ठेवलेला आजचा. तर आम्हाला निघायचं आहे. बरेचसे पाहुणे जे मागच्या पण नाराज झाले होते, खूप पाहुणे वापस पण गेले, तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. त्यावेळेस आईला पण थोडंसं वेगळं वाटलं होतं किंवा नेमके त्याच टायमाला असं नव्हतं व्हायला पाहिजे होतं, जेणेकरून झालं ते, त्याला आपण काही नाही करू शकत आता, झालं ते झालं. तर आजचा प्रोग्राम आता आम्हाला निघायचा आहे थोड्या वेळातच लावायचं. तर आज फायनल होणार आहे फायनली. तर चला निघायचं आहे आम्हाला थोड्या वेळातच. बाकीचा शूट तिकडे दाखवणारच आहे तुम्हाला थोडंसं कशा प्रकारचं आहे तर नियोजन त्याचं. चला मित्रांनो निघूया थोड्या वेळातच. लगेच. तर नमस्कार मित्रांनो, बघा तुम्ही पाहिलं असेल आता याच्या आधी की थोडंसं घरी निघ घरून निघालो होतो आम्ही. त्याच्यानंतर लगेच कार्यक्रमात गेलो. कार्यक्रमात जसं पाहुणे वगैरे होते तर तिथं व्हिडिओ वगैरे घेता नाही आला, तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं बा घरी आपला शूट करू.
बसते.
बघा तसं दाखवलेलं आहे. हे दादा आहे, आई आहे आणि आणि काकू आहे
काही नाही. बसले असते आता बसले नाही आहे का?
आणि आई आहे. तर बघा अशा प्रकारे सर्व काही त्यांना काय दिले, शिदूर दिलेले. शिदूर कुठे ठेवलेले? शिदूर पण दिलेले आहे. ते म्हणतात ना फायनल वगैरे झालं, तारीख काढलं किंवा मग असं काही झालं, कार्यक्रम फायनल झालं,
त्या पोळ्यावर टाकून या पुष्पा.
तर त्याच्यानंतर असं सिंदूर वगैरे देतात. तर बघा सिंदूर दिलेले आणि हळद कुकू अक्षित सर्व दिलेले आहे, नारळ टोपी
बसते तू. हळद कुकू लावा.
बस तुम्ही.
सुपारी पेटी, हां कपडे पण दिलेले सर्व. आई पण आलेली इथं. नमस्कार करा एक सर्व. मावशी पण आलेले आहे आपल्या व्हिडिओमध्ये आणि बघायला आलेले सर्व काही कशा प्रकारचं आहे.
नमस्कार.
तर बघू
माझी बहिणी
आणि ते म्हणतात ना अक्षत कुकू, अक्षत कुकू दिलं तर त्यानंतर लावून घ्यायला लागते हळद अक्षत कुकू. तर सर्व लावणार आहे वहिनी.
चांगलं दिलं बा शिदोरी. म्हणजे मी म्हणलं ना फायनल झालं तर शिदोरी येते म्हणून. मला माहितच नाही फायनल शिदोरी येते.
नाही घेत टाक याच्यात आणि लाव मग.
तर असंच ते फायनलची शिदोरी फायनल झालेलं आहे.
फायनल झालं का ते फायनल अशीच देते पोळ्याची.
आणि जेवढं दाखवता आलं तेवढं दाखवलेलं आहे मी, कारण मी जास्त काही दाखवलं नाही या व्हिडिओमध्ये. आणि आता वहिनी सर्वाला हळद कुकू लावणार आहे.
एका कुकाची सोय हे आहे का बाया बोलवा लागते.
तर तुम्ही श-, व्हिडिओमध्ये पाहिलं असेल त्या दिवशी मनुश्रीचा वाढदिवस होता, त्या दिवशी पण आईला दाखवलेला आहे आणि वहिनी पण आल्या होत्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण वहिनीला घेतलेलं आहे, कारण वहिनी बऱ्याच वेळा येत नाही, त्याला असं वाटते की बा व्हिडिओमध्ये चांगलं वाटत नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये येत नाही म्हणते. असते काही काही जणांचं नाही आवडत कोणाला.
गुलाल टाकला पाहिजे, गुलाल
तर अशा प्रकारचं आहे. हां,
कुकूच आहे.
आणि बघा असं हे पीस आहेत, पीस आहेत ना सर्व अशा प्रकारचे.
हे आम्ही चौघी जावा हाव ना.
हम्म, चार जावाचे चार कलरचे चार पीस आणि लाडू मोतीचूरचे हे बघा सर्व.
वड्या
चार जावा चार लाडू एक पोळ्या.
आणि असं थोडं शिदोरी असते त्या प्रकारचं झालेलं आहे. सर्व खुश झालेले आहेत असं वाटत आहे याच्यावरून.
जांबाचे
हो हा खुश झालेलं, त्याला भेटलेलं आहे काही ना काही. शिदोरी आले पहिल्यांदा आलेला आहे,
घे ना तू हिरवा.
काय सगळे चांगलेच आहेत बैल.
आईला म्हणाले. कसं वाटत आहे तुम्हाला?
मी लहान आहो, माझ्या मनाने मी कोणताही
छान.
हम्म?
पीस घेईन. छान वाटते म्हणलं.
छान वाटलं आहे ना शिदोरी आले तर.
हे घेऊ का ग?
तर पहिले हे बघा लहान,
लहान.
कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आई म्हणूनच शब्द वापरतो, त्याच्यामुळे सर्व काही असं व्यवस्थित नियोजन असते आमचं सर्व. मनू आलेलं नाही आहे इकडं, नाही तर मनू जर आले असते तिला व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. देव पण झोपलेला आहे. झालं का तुमचं? चाललंय का?
हा, आम्ही जातो आता.
बरं ठीक आहे मग या.
लाडू नाही ना पीससाठी.
कोणासाठी?
लाडू घेऊन जा ना, प्रसाद घेऊन जा.
त्या बाईसाठी.
अहो साडीसाठी नाही नाही ने.
दोन काटोच्या घे दुर्गा.
तर मित्रांनो हा आपला व्हिडिओ इथं संपलेला आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे, तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला हो
रोगवाला एक गुलेब देऊन जायचं खायला.
लाडू
तर त्या व्हिडिओला नक्की आपल्या यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay bye.
एक होईल लाडू.